नमस्कार मंडळी, आज गुरुवार, आज तुमच्यासाठी खास दिवस आहे. सुरुवातीला बघूया आपण मेष रास. मेष राशीच्या अगोदर थोडंफार बोलूया. आज गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा दिवस खास आहे कारण आकाशात तीन मोठे योग जुळून आले आहेत. वसुमान योग, आदित्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग. हे योग एकत्र आले की पैसा, मानसन्मान आणि यश जवळजवळ दार ठोठावतात. चला तर मग पाहूया कोणत्या राशीला आज भाग्याचा धक्का बसतो आणि कोणाला थोडं सावध राहावं लागतं. सुरुवातीला बघूया मेष रास. आज तुमच्यासाठी ऊर्जा, आत्मविश्वासाचा दिवस. ऑफिसमध्ये तुमची परफॉर्मन्स जबरदस्त राहील. वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवसायात नवे क्लायंट मिळतील, पण रागावर कंट्रोल ठेवा, नाहीतर चांगली परिस्थिती बिघडू शकते. घरात वडीलधाऱ्यांचा सल्ला घेतल्यास फायदा. आरोग्य सुधारेल, पण झोप पूर्ण घ्या. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. वृषभ रास. आजचा दिवस धनलाभाचा. जुने पैसे परत मिळतील. नोकरीत बढतीची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना नवीन करार होऊन मोठा फायदा. प्रेमसंबंधामध्ये गोडवा वाढेल. घरात एखाद्या आनंदाचा प्रसंग घडू शकतो. आरोग्य थोडं पोटाशी संबंधित बिघडू शकतं, काळजी घ्या. शुभ रंग हिरवा, शुभ अंक सहा. मिथुन रास. आज नवीन संधी तुमच्याकडे येतील. इंटरव्ह्यू देणाऱ्यांना यश मिळेल. नोकरी बदलासाठी शुभ काळ. व्यवसायात भागीदारी फायदेशीर. खर्च मात्र वाढेल, त्यामुळे प्लॅनिंग करून खर्च करा. घरात पाहुण्यांचे आगमन होईल. आरोग्य सुधारेल. शुभ रंग निळा, शुभ अंक पाच. कर्क रास. आज कुटुंबासाठी आनंदाचा दिवस. मुलाबाबत चांगली बातमी. नोकरीत जबाबदारी येईल. व्यवसायात भागीदारासोबत तंटे मिटतील. प्रेमसंबंधात स्थैर्य येईल. घरात धार्मिक काम होण्याचा योग. आरोग्य ठीक राहील. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. सिंह रास. आज तुम्हाला मोठा निर्णय घ्यावा लागेल. प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदीचे योग आहेत. समाजात मानसन्मान वाढेल. व्यवसायात मोठा करार होऊ शकतो. प्रेम प्रकरण पुढे सरकेल. कौटुंबिक जीवनात समतोल राखा. आरोग्य उत्तम. शुभ रंग पिवळा, शुभ अंक एक. कन्या रास. आज तुमची मेहनत फळाला येईल. नोकरी बढती व कौतुक. व्यापाऱ्यांना चांगले नवे ग्राहक मिळतील. घरात नातेवाईकांशी तणाव होऊ शकतो, संयम ठेवा. आरोग्याकडे लक्ष द्या. थकवा व डोकेदुखी जाणवेल. शुभ रंग तपकिरी, शुभ अंक सात. तूळ रास. आज तुमच्यासाठी प्रवासाचे योग आहेत आणि तो लाभदायक ठरेल. नोकरीत पगारवाढ होऊ शकते. व्यवसायात मित्राकडून मदत मिळेल. प्रेमसंबंध जुळून येतील. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग आकाशी, शुभ अंक तीन.
वृश्चिक रास, आजचा दिवस सावधगिरीचा. ऑफिसमध्ये राजकारण होईल, पण संयमाने तुम्ही जिंकाल. पैशांच्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. व्यवसायात मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहा. घरात काही मतभेद निर्माण होऊ शकतात. आरोग्य थोडं डळमळीत राहील. शुभ रंग काळा, शुभ अंक आठ. धनुरास, गुरुग्रहाचा आशीर्वाद, नोकरीत बढती, व्यवसायात मोठा कॉन्ट्रॅक्ट, परदेशातून चांगली बातमी मिळेल. कुटुंबात धार्मिक कार्य होईल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. आरोग्य चांगले. शुभ रंग केशरी, शुभ अंक चार. मकर रास, आज तुमची मेहनत रंगेल. जुनी अडकलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक स्थिती स्थिर राहील. नोकरीत स्थैर्य मिळेल. घरात वातावरण सुखदायी. आरोग्य उत्तम. शुभ रंग राखाडी, शुभ अंक पाच. कुंभ रास, आज नवे नवे मित्र आणि नवे संपर्क लाभदायक. व्यवसायात नवे प्रोजेक्ट मिळतील. प्रेम व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ. कौटुंबिक जीवन आनंद राहील. आरोग्य चांगले. शुभ अंक शुभ रंग जांभळा, शुभ अंक सात. मीन रास, आज भाग्यवान दिवस. धनलाभ, नोकरीत मान सन्मान, विद्यार्थ्यांना चांगले यश, प्रेमसंबंधात गोडवा, घरात आनंदी प्रसंग, उत्तम आरोग्य. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक दोन. तर मंडळी, आजचा गुरुवार अकरा सप्टेंबर हा दिवस अनेक राशीसाठी सोन्यासारखा आहे. वृषभ, कर्क, सिंह, धनु आणि मीन या राशीवर खास गुरु ग्रहकृपा आहे. पण लक्षात ठेवा, ग्रह फक्त दिशा दाखवतात. यश मिळवायचे असेल तर प्रयत्न मात्र तुमचेच हवे. शुभ दिवसाच्या शुभेच्छा.